Hello friends, Laxmi blouse डिझाईन्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला गोल गळ्यावरती खूप छान अशी पार्टीवेअर साडीच्या ब्लाऊज पीसची डिझाईन दाखवणार आहे. तर मी इथं ब्लाऊज पीस कट करून घेतला आहे. याची उंची आहे साडे तेरा इंच, तर मी साडे चौदावर मार्किंग करून घेत आहे. रुंदी आहे अकरा इंच, शोल्डर आहे साडेपाच इंच, गळ्याची रुंदी आहे अडीच इंच, अडीच इंचावरती एक मार्किंग करून घेत आहे. गळ्याची उंची आहे दहा इंच, दहा इंचावरती एक मार्किंग करून घेत आहे. आता आपल्याला चौकोन करून घ्यायचा आहे, व्यवस्थित असा चौकोन करून घ्यायचा आहे आणि गोल गोल गळ्याचा शेप देऊन गळा कट करून घ्यायचा आहे. गोल गळ्याचा असा व्यवस्थित शेप द्यायचा आहे. व्यवस्थित शेप देऊन गळा कट करून घ्यायचा आहे. मी गळा कट करून घेतला आहे. आता आपल्याला अस्तर आणि मेन ब्लाऊज पीसचा कपडा एकावरती एक ठेवून कमरेच्या साईडनी टिप मारून घ्यायची आहे. व्यवस्थित असं एकावरती एक ठेवून कमरेच्या साईडनी टिप मारून घ्यायची आहे. एकावरती एक ठेवून अशी व्यवस्थित कमरेच्या साईडने टिप मारून घ्यायची आहे. दाब टीप देऊन घ्यायची आहे वरतून. व्यवस्थित अशी मोंड्याच्या साईडने टीप मारायची आहे. टक्स देऊन घ्यायचे आहे. दोन्ही साईडला टक्स मारायचे आहे व्यवस्थित असे. डबल टिप मारून घ्यायची आहे टक्सला.
आता आपल्याला याच्यावरती एक एक इंचावरती मार्किंग करून घ्यायची आहे. एक एक इंचावरती मार्किंग करून घ्यायची आहे व्यवस्थित अशी. आता आपल्याला याला डार्क करून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे दुसऱ्या साईडला छापून घ्यायचं आहे, व्यवस्थित असं छापून घ्यायचं आहे. पुन्हा दुसऱ्या साईडला डार्क करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. आता आपल्याला याच्यावरती लेस लावून घ्यायची आहे गळ्याला. खूप छान अशी ब्लाऊज डिझाईन तयार होते ही. आता लेसला आपल्याला डबल शिलाई करून घ्यायची आहे. मी इथं डबल शिलाई करून घेतली आहे. आता साडीच्या ब्लाऊज पीसचे मी चौकोन आकाराचे कट करून घेतला आहे कपडा तीन तीन इंचावरती, उभा आणि आडवा तीन तीन इंचावरती कट करून घ्यायचा आहे कपडा. त्याची डबल आणि पुन्हा एकदा अशी घडी घालायची आहे आणि शिलाई करून घ्यायची आहे.
आपल्याला पूर्ण कपड्यांना अशी शिलाई करून घ्यायची आहे. आता मी इथे शिलाई करून घेतली आहे पूर्ण कपड्यांना. तर आपल्याला हे आता ब्लाऊज पीस आपण जे डिझाईन तयार करायची आहे, मार्किंग केली होती तिथं हे जॉईन करून घ्यायचं आहे व्यवस्थित. अशी जिथे मार्किंग केली होती आपण गळ्याच्या साईडनी तिथं जॉईन करून घ्यायचं आहे. मी इथं पूर्ण जॉईन करून घेत आहे. मी इथं पूर्ण जॉईन करून घेतलं आहे. आता आपल्याला याच्यावरती मणी लावून घ्यायचे आहे. तर मी इथं मणी घेतले आहे. व्यवस्थित असे मणी लावून घ्यायचे आहे. हे असं खाली करायचं आणि मणी लावून घ्यायचे आहे.
मी इथं पूर्ण गळ्याला मणी लावून घेतले आहे. बघा किती सुंदर ब्लाऊज डिझाईन तयार झाली. तुम्हाला माझी ही ब्लाऊज डिझाईन आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.